शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आज तारीख आहे 11 जानेवारी 2026, वार रविवार. तर आजचा पारोड्याचा बैल बाजार मी तुम्हाला दाखवायला आलेलो आहे मित्रांनो. तर या जोडचा सौदा चालू आहे, पाहूया आता कितीमध्ये मागता आणि काय व्यवहार होतो. दाताला किती?
पूर्ण झाले.
पूर्ण आहे का? कर्दात करून राहिले का?
करदात.
कर्दात करून राहिली मित्रांनो, पाहू शकता. जोड म्हणजे जोड आहे. जोडची क्वालिटी आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. जोरदार क्वालिटी, छान आहे. मागणी चालू आहे.
बोला राजू दादा तुम्ही.
हिशोबान माग, 20 20 मेंढ्या ऐकतो आपण.
अरे तू बी सबनं सांग ना मरे. तू बी सबनं सांग ना.
राम राम ना.
अरे असं हो राजू, 91 आणि 80 पैसा जाऊ.
बरं, बोल, बोल, हिशोबाने बोल. हात सोड मोठा. तू बोल ना. 91. ए, नोट बी घरी घेऊन जाय, बैल पाहून घे. ओ, सुनील दादा, आता आहे ना.
ही जोडी मागताय मित्रांनो.
राजू, नेम नेम सांग.
बैल का जास्त दूर.
आज सोडीसन बोल.
सांगलं ना. नाही, 45 नाही, एक एक नाही, नाही, चालतं. ही जोडी
ते पण माग रे
अरे तू नेमन मग सांगणार रे.
चल, 50ची. 85.
55,000.
ही नोट बी घरी घेऊन जाजो.
हो, 55,000.
मागा, मागा, काय राखतो? दाताला पाय. दातच करतोय राजू, हा पाय. कोलगेट लावून आपले एवढं चेक नाही, एवढं चेक आहे त्यांचे, पाय घे.
करदात ना.
हे पाय. कोलगेट लावून आपलं एवढं चेक नाही, एवढं त्यांची चेक आहे, त्यांना खाऊन. आपला कोलगेट एवढं चेक नाही येत.
आपण तमाखात का?
2 दिवसात, 4 दिवसात पैसे धाड जो.
बोल, नेमन बोल.
हात बांधले असं.
हा, बांधले. हात काल बांधले. पुढे बेटा,
उभं राहायचं तसं आमची पहिल्यापासून.
पुढे बरं आहे ना. बोल रे, नेमन सांग रे.
बोला ना.
तू नेमन सांग.
81.
हत्ती.
हिशोबान मागाव तुम्ही.
गरीब आहे, हात पाय चांगला, राहणार छोडू. हात पाय पाहून घे. नाल लावायची गरज आहे त्यांना. या आता या
चौदा बैल माझ्यावर कोण सांगते ना, नंबर तर लिहू नका.
विक्की दादा, किती आणलेत?
तीन बैल दादा.
तीन बैल आणलेत का?
पुरा बी होईल नाही.
बरं, काय सिंगलची? 48,000. बरं, आणि जोडची? का हो विकी दादा, जोडची काय किंमत मग?
जोडची 85,000.
जोडची 85,000.
हा.
बरं, झाली का मागणी सकाळपासून काही?
नाही, आता चालू.
आता चालू आले का? बरं, तर तीन बैल आणलेले आहेत मित्रांनो. धरणगावचे व्यापारी आहेत विक्की धनगर, यांनी तीन बैल पारोड्याच्या बाजारमध्ये आणलेले आहेत. ही एक जोड आहे आणि हा तो सिंगल आहे. खिल्लारमध्ये आणलेले आहेत चांगले.
बैल वापस घेऊ.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे, हाकलून पैसे.
ते फक्त आज.
बरं.
कामाची, मारण्याची सर्व गॅरंटी.
बरं, संपूर्ण गॅरंटी असलेले बैल तुमच्याकडे आहेत.
सर्व आणि अवताला सर्व.
व्यवहार कसे होणार आपल्याकडे आता?
जे बेना असेल ते द्या फक्त आता.
बरं, मग बाकीना आकलून पैसे.
आखलून पैसे 2 दिवसाने.
बरं बरं म्हणजे संपूर्ण गॅरंटी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
हो.
शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला खिल्लारमध्ये खरेदी करायची असेल तर तुम्ही पारोड्याला पण येऊ शकता आणि धरणगावला त्यांची प्रॉपर दावण आहे, तिथं पण तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. जर आडे दिवस कोणी फोन केला तर करून देणार का त्यांना उपलब्ध?
मग देणार ना, चॅनल थ्रू आले तर 2-4 हजार रुपये डिस्काउंट.
बरं, चॅनल थ्रू जर आलं तर. बरं, तर शेतकरी बांधवांनो, तीन बैल आणलेले आहेत. जर कोणाला खिल्लारमध्ये खरेदी करायचे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, आपण त्या नंबरवर संपर्क साधून खरेदी करू शकता. विकी साहेब, तुमचं नाव आणि नंबर सांगा बरं.
विक्की धनगर, 8208687892.
तर शेतकरी बांधवांनो, या नंबरवर तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता.
गावच्या.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी. काही मागितले कोणी बाजारामध्ये ना?
मागे ना 45.
45 पर्यंत मागू राहिले बाजारामध्ये.
45-46. तुम्ही किती सांगताय?
मी 55. 55 सांगितले आपण.
55. 55च्या भावाने मित्रांनो पाहू शकता, संपूर्ण कामाची गॅरंटी.
संपूर्ण कामाला चालू शेतकरी बांधवांनो आणि शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या जोड्या असतात. या ठिकाणी उधार सुद्धा व्यवहार होतो, कारण
तात्या, किती आहेत मग आज तुमच्याकडे?
8 जोडे.
8 जोड्या आहेत का?
8 जोड्या आहेत.
बरं, 8 जोड्या आहेत मित्रांनो. जर तुम्हाला गावरांमध्ये किंवा माडवीमध्ये जर खरेदी करायची असेल, तात्या शेठ यांच्याकडे प्रॉपर दावण असते मित्रांनो पारोड्यात बाजारमध्ये, तर तुम्ही कंटिन्यू या ठिकाणी खरेदी करू शकता.
एकदम स्वस्त जोड्या आहेत, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये. पुढे पण दोन जोड्या आहेत. ही जोडे का इकडचे?
ही पण एक जोड आहे.
हा, सिंगल घ्यायचं सिंगल पण भेटेल, जोड पाहिजे असेल तर जोड पण भेटेल.
हा सिंगल गावरान.
गावरांमध्ये काय किंमत आहे सिंगलची मला ते?
काय गावरानमध्ये याची?
हा, फक्त 28,000 रुपये.
28. बरं,
अजून 2-1 हजार रुपये कमी होतील 100%. आणि दाताला मा
6 दात.
6 दात आहे,
फक्त दाताला 6 दाती, संपूर्ण कामाला चालू या.
चालू आहे.
तो समोरचा फक्त 28,000 रुपये.
28,000.
दाताला कसं आहे मा?
6 दात.
6 दात आहे का?
फक्त 6 दाती का? हे पहा मित्रांनो, 28,000 रुपये किंमत आहे.
फक्त 28,000 मध्ये त्याच्यात पण मानपान होऊन जाणार आहे.
तुम्हाला जर जोडी म्हणून एक फोडून पाहिजे असेल तो पण भेटेल. बदलाचा व्यवहार पण होतो या ठिकाणी. हे पहा, इकडे पण एक जोडी,
हे बघा, ही जोड आहे.
एकच नंबर जोडे असतात. काय किंमत आहे?
काय 65,000 रुपये सांगायला, 65,000 मित्रांनो.
फक्त 65
65 2-4 हजारमध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे.
काय मागितले का यांना पण? कितीपर्यंत? 55 पर्यंत मागू राहिले बाजारामध्ये.
55पर्यंत मागणार आहे.
हे पहा मित्रांनो, जोडे वगैरे संपूर्ण कामाला चालू आहे.
बरं,
बाई माणसाच्या पूर्ण गॅरंटी असणार आहेत. जोड्यांची क्वालिटी वगैरे चांगली असते मित्रांनो. शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या जोड्या असतात. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून
तर शेतकरी बांधवांनो, जर पारोड्याच्या बाजारला यायचं असेल तर हा बाजार रविवारच्या दिवशी भरतो मित्रांनो. सकाळी 9 वाजेपासून तर दुपारी 1 वाजेपर्यंत हा बाजार भरलेला असतो मित्रांनो. तर या बाजाराला तुम्ही केव्हाही पण व्हिजिट करू शकता. आणि या ठिकाणी जे बैल असतात मित्रांनो, गावरांमध्ये आणि माडवीमध्ये जास्त प्रकार असतो. या बाजाराचं वैशिष्ट्य असं आहे. आणि छोट्या मापाच्या बैलजोड्या असतात आणि किमती ज्या असतात त्या तुम्हाला 60, 65, 50, 55 या भावाने तुम्हाला जोड्या या ठिकाणी मिळून जातील मित्रांनो. आणली का तुम्ही?
हा, एकच दादा.
बरं, काय सांगायची हिची किंमत?
65 सांगायला दादा.
65 सांगायचे आहेत. मागितले का कोणी सकाळपासून?
हा, त्या बाईला 40,000.
40,000ला मागणी झालेली. तुम्ही शेवट 65 सांगितलेले आहेत, त्याच्यात थोडंफार कमी जास्त होऊन जाईल 65मध्ये.
65 सांगितलं बघ किंमत.
दाताला कशी?
दोन चार पाच एक करदा देत.
बरं, कामाची काय गॅरंटी यांची?
पुरी गॅरंटी, गाडा वक्कर राखले आलो पैसे.
पूर्ण. बरं, गाडं वखर आकलून घेणे अशी गॅरंटी मित्रांनो. पाहू शकता, गरीब आहेत, एक नंबर क्वालिटी, चांगले आहेत बैलजोड. सध्या बाजार मंदीचे असल्यामुळे तुम्ही बैल जास्त आणत नाही.
नाही हो, ये तसा बैल घरी काय.
घरी घरी आहेत का? घरी किती जोडे आहेत?
घर नाही दादा, जसं तसं काय येणार घर.
आता म्हणजे आणले म्हणजे लगेच विक्री होऊन जातात.
मग
बरं, तर कंटिन्यू तुमच्याकडे चालू आहे बुवा व्यापार तुमचा आला.
मग बुधवार आणि बैल
बरं बरं. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला खरेदी विक्री करायची असेल तर पारोड्याला पण येऊ शकता आणि त्यांना संपर्क केल्यावर तुम्ही घरी पण घरी घेऊ शकता. सोनूभाऊ, तुमचं नाव आणि नंबर सांगा बरं का.
त्यांना नाव सोनू, 9545188373.
तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर त्यांना नक्की संपर्क तुम्ही करू शकता मित्रांनो.
हो बेटा.
निखिल शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती बैल आणलेत आज?
आज 13 बैल आहे दादा.
13 बैल आहेत. झाली का सुरुवात बिरुवात काही?
आज मागताय आता चालू झाला बाजार.
असं आहे का? हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे दादा.
काय याची सांगायची किंमत?
सांगायला 30 आहे दादा.
सांगायला 30 आहे आणि द्यायला 27-28ला देऊन टाकणार.
हो, 27-28ला देऊन. हो, बैल पळण आहे दादा. मग दाताला 6 दादा,
दाताला कसा आहे? 6 दात आहे का? बघा मित्रांनो, 27-28 हजारला फायनल तुम्हाला येऊन जाणार आहे मित्रांनो. तर 6 दाती, कामाची संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी राहील दादा.
बरं, कामाची संपूर्ण गॅरंटी. आपल्याकडे व्यवहार कसे होतात निखिल सेठ?
व्यवहार 2 रोज आकलून पैसे, 4 रोज आकलून पैसे, जसं गिऱ्हाईक राहिलं तसं दादा.
बरं बरं बरं. आणि ओळख राहिली तर मग 2-4 दिवस हाकलून पैसे तुम्ही असा व्यवहार करता.
आकलून पैसे, हा व्यवहार ही कोणी दादा.
बरं, अजून ही कोण, ही पण एक जोड आहे का? काय सांगायला हिची किंमत?
यांचे सांगायला 55 आहे दादा.
सांगायला 55,000 आणि द्यायला 45ला देऊन टाकणार.
हो, 45 देऊन.
कामाची यांची पण संपूर्ण गॅरंटी राहील.
संपूर्ण गॅरंटी, आकलून पैसे.
हाकलून पैसे असा व्यवहार होणार आहे मित्रांनो.
हो, प्युअर शेर आहे दादा.
बघा मित्रांनो, छान आहे, एकदम छोट्या मापाची जोड आहे पण चांगली जोड आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ही जोड
त्यांचे सांगायला 52 आहे दादा.
सांगायला 52,000 रुपये, त्याच्यात पण कमी जास्त होऊन जाणार आहे.
हो, देऊन टाकू 43-44ला.
कामाची यांची पण गॅरंटी राहणार आहे.
हो, संपूर्ण बैलांची गॅरंटी.
बरं, आणि दाताला हे पूर्ण आहे का?
दाताला पूर्ण आहे दादा.
कर्जात कर्जात आहे मित्रांनो, पाहू शकता आपण.
हो हो,
जर तुम्हाला खरेदी विक्री करायला यायचं असेल तर पारोड्याचा बाजार भरतो मित्रांनो. सकाळी 9 वाजेपासून तर दुपारी 1 वाजेपर्यंत हा बाजार असतो. केव्हा आपण तुम्ही खरेदी करायला येऊ शकता. आणि आडे दिवस खरेदी करायचे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, त्यांना संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो.
मोठी जोडी दादा, टॉप.
ही मोठी जोडी आहे किल्लारमध्ये.
प्युअर टोके दादा.
बरं बरं, काय याची सांगायला?
तिकडून मी मारा कॅमेरा. त्यांचे सांगायला 90,000 आहे दादा.
सांगायला 90,000 रुपये आणि द्यायला नागराची गॅरंटी राहील का?
संपूर्ण नागराची गॅरंटी राहील दादा.
बघा मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे आणि चांगली जोड आहे, म्हणजे एक पूर्ण गॅरंटी तुम्हाला या जोडची भेटणार आहे. तर काय फायनल कितीपर्यंत येणार ती?
फायनल 70च्या वर देऊन देऊ दादा.
70च्या वर काहीतरी.
हो, ते सांगायचे 90.
बरं बरं, 70च्या वर काहीतरी शेंडी बोडली म्हणजे देऊन टाकायचे आहेत.
हो, कोळी देऊन देऊ. हो, दाताला 6-6 दात दादा.
दाताला काय सांगितलं? 6-6 दाते फक्त.
हो, नागराची गॅरंटी फुल मोठं माप आहे दादा.
बघा मित्रांनो, दाताला फक्त 6-6. बरं बरं, मोठ्या मापाची जोड आहे आणि चांगली क्वालिटी, चांगली संपूर्ण गॅरंटी असलेले बैल तुम्ही केव्हाही खरेदी करू शकता मित्रांनो. तर निखिल सेठ, तुमचं नाव आणि नंबर सांगा बरं का.
हे पण दोन आहे दादा.
हे पण आपलेच आहेत का हे बी?
हो, आपले जे गोरे पण आदत आहे दादा दोन.
बरं, गोरे आदत आहेत का दोघं?
हो, आदत आहे.
बरं, जोडचा जोड कशी द्यायची हिला?
सांगायला 55.
सांगायला 55 का?
हो,
बरं, 55मध्ये काही कमी जास्त होऊन जाईल.
45ला देऊन देऊ दादा फक्त.
45ला फक्त.
हा,
हां, 45ला देऊन देणार मित्रांनो. जर तुम्हाला जोड खिल्लारमध्ये पाहिजे नसेल तर नक्की त्यांना आदत आहे अजून.
आदत आहे, गाड्याला चालू आहे.
आणि जर तुम्ही चांगलं खाणं पिणं जर दिलं तर एकदम टक्कर पण होऊन जातील ते, चांगले आहेत.
बच्चे किती आणले होते मग तुम्ही? दोन का?
बच्चे नाही, सहा आणले होते.
सहा आणले होते का? ते पण दोन आपलेच आहेत का? त्यांचे कसे मग किंमती?
त्यांचे सांगायला 35 आहे दादा.
सांगायला 35 का?
हो.
बरं, त्याच्यात कमी जास्त होऊन जाईल.
30ला देऊन देऊ ना.
30ला देऊन टाकणार आहेत का? तर मित्रांनो, आदत गोरे पण आणलेले आहेत निखिल शेठ यांनी.
हे दोन.
ही जोड ही गावरांमध्ये.
हा.
काय किंमत हिची?
त्यांचे 52,000.
52,000 का? बरं, मागितले का कोणी सकाळपासून?
हा, मागताय 40 फुलं.
40ला. दाताला पूर्ण आहे काही?
दाताला करतात.
दाताला करदात आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी यांच्यावाली. तर पाहू शकता मित्रांनो, जोड्या भरपूर आलेल्या आहेत निखिल शेठ यांच्याकडे. आदत बछडे पण आहेत आणि खिल्लार बी आहे. तुम्हाला कुठलंही घ्यायचे असेल तर त्यांना नक्कीच तुम्ही संपर्क साधू शकता. तर निखिल शेठ, तुमचं नाव, नंबर सांगा बरं.
माझं नाव निखिल पाटील, मोबाईल नंबर 8262901199.
आडे दिवस जर कोणी फोन केला तर तुम्ही उपलब्ध करून देणार बैलजोड?
कधी पण या. कधी पण माल उपलब्ध राहील.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, नक्की त्यांना संपर्क साधून बैलजोडी तुम्ही खरेदी करू शकता. धन्यवाद.